दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार सन्मान सोहळा संपन्न. हातात हात घेऊन दहा हिरे पहा, जर जश अशाकडे अकरावा दिसेल कोहिनूर, पहा स्वतःकडे. गुरु आराध्य फाउंडेशन नाशिक संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर सौ अर्चनाताई आहेर गणोरेकर या- यांचे विचार आचार परिपूर्ण करून समाजामध्ये जनजागृती व्हावी यासाठी ताईंची तळमळ सतत चालू असते. गेले दोन वर्षांपासून एकच तळमळ चालू होती, महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्याचा त्यांचा संकल्प असून कार्यक्रमाचं ठिकाण नाईस संकुल I T I सिग्नलजवळ त्र्यंबकेश्वर रोड. येणारे सर्व प्रमुख पाहुणे त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करत आहे. प्रमुख अतिथी माननीय मधुकर शिवाजी कड साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक, doctor Sitaram Kolhe, A C P commissioner office Nashik, Dinkar Anna Patil, माजी सभागृह नेते मनपा तथा नगरसेवक, समाधान देवरे, संस्थापक अध्यक्ष रायगड प्रतिष्ठान, सामाजिक कार्यकर्ते, भूषण भास्कर पगार, उद्योजक, संचालक रेणुका इंडस्ट्रीज लिमिटेड, हरिभक्तपरायण राहुलजी महाराज साळुंके, विश्वस्त निवृत्तीनाथ महाराज समाधी त्र्यंबकेश्वर, सचिन गंगाधर गुंजाळ, नायब सुभेदार संगमनेर, परमानंद संपत खर्डे, उपाध्यक्ष गुरु आराध्या फाउंडेशन, प्राध्यापक ललित खैरनार, सचिव सटाणा, भाऊसाहेब आर आहेर, खजिनदार नाशिक, अरविंद सोनवणे, शिवसेना तालुका प्रमुख सटाणा बागलान, अमोल गुंजाळ, महाराष्ट्र पोलीस. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती म्हणून कार्यक्रमास सुरुवात केली. मान्यवरांचे भाषण झाले. संजय देशमुख, संदीप तान्हाजी पवार, डॉक्टर चेतनाताई सेवक, जितेंद्र आहेर, हरिभक्तपरायण लहू महाराज आहेर, माननीय विलास वाघचौरे, डॉक्टर सौ ज्योती शिंदे, आर बी पाटील, संत नामदेव आमरे, सौ शिल्पा झारेकर, अशोक आहेर, हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज कोळे, डॉक्टर राहुल सोनवणे, हरिभक्तपरायण आबासाहेब गाडे, संतोष जाधव, अंबादास दातीर, समाधान आहिरे, संतोष आमरे, अशोक शेळके, हरिभक्तपरायण मेघराज महाराज निकम, विजय आडांगळे, सुभाष सोमन, नियोजित कार्यकारिणी समिती सौ रिंकू पाटील, दीप्ती मोरे, प्राची राव, मयुरी शुक्ला, रंजना चिंतावार, सुरेखा मैड, मीरा वा आवारे, मीना मोरे, सीमाताई पाटो सीमाताई पाटे, सीमाताई पोटे, शुभांगी शेळके, रामभाऊ आवारे आवारे डॉक्टर श्याम जाधव, सचिन देवगिरी, विजय शिंदे, वैशाली भोसले, सागर मोरे, सोनाली ढाके, विवेक हासे, धनश्री गायधनी, अनिता धामणे, ऋषाली बच्चाव, डॉक्टर अश्विनी दाते, मंजू पाटील, धन धनंजय वाघ, वैशाली चिंतामणी व सौ चंदन पवार आदी यांचा सहभाग घेतला आहे. ह्या पारितोषिक वितरणासाठी विविध क्षेत्रातील निगडीत असलेले दोनशे कार्यरत असलेले मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार रामभाऊ आवारे निफाड, डॉक्टर श्याम जाधव नाशिक व ऐंशी वर्षाचे doctor Subhash Keshav Soman, M B B S, राहणार कोतूळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र यांना देखील महाराष्ट्र कोहिनूर रत्न देऊन सन्मानित करण्यात आले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी डॉक्टर अशोक पागेरे पगारे, नाशिक.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे ज्याच कामी पडो देह माझा नमामी नमामी. Hello hello hello. आणि आदिशक्ती आदिमायेचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या. खरं तर समाजात असं म्हटलं जातं की मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली राहिल्याच नाही, परंतु ज्यांचं नाव घेतलं की आमचं हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. परमुलखामध्ये राहूनही स्वराज्य निर्मितीचं स्वप्न ज्यांनी आपल्या उराशी बाळगलं असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास साता समुद्रापार पलीकडे गेलेला आहे, ज्यांचं नाव घेतलं की अंगामध्ये दहा हत्ती असे माझे शंभूराजे. समाजाला समतेची शिकवण देणारे तथागत गौतम बुद्ध. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असे कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करणारे संत नामदेवराय. आम्हा घरी धन शब्दाचे शस्त्र आहे असे विद्रोही स्वरूपाचे अभंग माझ्या तुकोबारायांनी लिहिले आणि समाजाला प्रबोधन केले. अहो, अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटविली असे कर्मवीर भाऊराव पाटील. आणि खऱ्या अर्थाने मुलींना आणि स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार ज्यांनी मिळवून दिला, अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये ज्यांनी ज्योत पेटविली असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि खऱ्या अर्थाने त्यागालाही लाज वाटावी, त्यागालाही लाज वाटावी असा महान त्याग जिच्या त्यागातून निर्माण झाला. सर्वात जास्त म्हणजे एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार ज्यांनी सांभाळला अशा राष्ट्रमाता राजमाता विश्वमाता अहिल्याबाई होळकर. आणि ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती देशाचा सारा राज्यकारभार चालतो, ज्यांनी या बहुजन समाजाला फक्त बळच दिलं नाही असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहो, असं म्हटलं जातं एका यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो. आपला पती परदेशात गेल्यानंतरही स्वतःच्या हातातील सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवल्या आणि गरीब मुलांना अन्नाची आणि जेवणाची सोय करून दिली असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी महामाता रमाबाई आंबेडकर. आणि आपल्या पित्याचे संस्कार पुढे घेऊन जाणारे, आपल्या पित्याच्या संस्काराला कुठेही कलंक लागणार नाही अशा हंबीरराव मोहिते यांची मुलगी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची सून.
नऊ वर्षाची असताना रानामध्ये गुरे चारत असताना इयत्ता चौथी पर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. नऊ वर्षाची असताना त्यांचं घराच्या बाहेर काढलं गेलं. त्याच अवस्थेत त्या गर्भवती राहिल्या आणि माय आणि गाय ही सारखीच असते म्हणून गायीच्या गोठ्यात एका मुलीला जन्म दिला, ज्यांच्या हस्ते इयत्ता दहावीला असताना अर्चनाताईने आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार घेतलेला होता, अशा माझ्या सर्वांची माय असणाऱ्या सिंधुताई सपकाळ. अनेक ॲथलेटिक्स, अनेक क्रिकेटपटू, अनेक महान मानव, अखंड हिंदुस्थानाचा मानबिंदू असणाऱ्या तमाम महामानवांना आणि तमाम महापुरुषांना मी हरिभक्त परायण डॉक्टर सौ अर्चनाताई आहेर प्रथमतः मानाचा सलाम करते. ज्यांनी मला जन्म दिला, हे सुंदर जग दाखविलं, असे माझे अमृततुल्य माता पिता यांच्याही चरणी नतमस्तक होतो. माझे गुरुवर्य जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि खरं तर आपण सर्वजण महाराष्ट्रातील गुरुआराध्याच्या फाउंडेशनच्या अंतर्गत महाराष्ट्रातून जे कोहिनूर रत्न आपण सर्वजण इथे बसलेले आहे, खरं तर आपण कोहिनूर रत्न आहात, परंतु आपल्याला पुरस्कृत करण्यासाठी या व्यासपीठावरती एक अनमोल रत्न बसलेले आहे. खरं तर अनमोल रत्नांसाठी पुरस्कृत करण्यासाठी अगदी स्वतःचं अस्तित्व, कर्तृत्व निर्माण करण्यासाठी सारखे जे चमकतायत ते व्यासपीठावरील सर्व व्यक्तिमत्व. खरं तर गुरुआराध्या फाउंडेशन.